शिवसेनाच आमदार अपात्रतेचा निर्णय हा राष्ट्रवादीला लागू होणार का, हा प्रश्न या क्षणाला महत्त्वाचा आहे. भाजप नेते गिरीश महाजनांच्या विधानानं याच्या भोवती आता चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवारांना सुद्धा हाच न्याय लागू राहील असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. न्यायावरती आधारित निर्णय होईल असं दिसत नाही, अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी आजच्या या निकालावरती दिलेली आहे आणि अशात गिरीश महाजन यांच्या या प्रतिक्रियेनं चर्चा. त्यामुळे शिवसेनेचाच आजचा हा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या या फुटीवरती सुद्धा, या प्रकरणावरती सुद्धा लागू होणार का, हा प्रश्न गिरीश महाजन यांच्या या प्रतिक्रियेच्या निमित्तानं चर्चेत आलेला आहे. शिवसेनेचाच आमदार अपात्रतेचा निर्णय हा राष्ट्रवादीला सुद्धा लागू होणार का, या प्रश्नाभोवती आता चर्चा सुरू झालेली आहे. या निकालानंतर भाजप नेते गिरीश महाजन यांनी एक विधान केलेलं आहे. अजित पवारांना सुद्धा हाच निर्णय लागू होईल असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय आणि गिरीश महाजन यांच्या या निकालानंतर आता या प्रश्नाभोवतीची चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे शिवसेनेचाच आमदार अपात्रतेचा आज आलेला निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीवरती आणि त्या प्रकरणावरती सुद्धा लागू होणार का, हा आता चर्चेतला मुद्दा. तर गिरीश महाजन यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूया.
निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा ही स्पष्टता या ठिकाणी आलेली आहे की ज्याचं बहुमत आणि 2/3च्या वर ज्याचं बहुमत आहे त्याचाच पक्ष राहणार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, आता हाच न्याय राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला पाहिजे. आज अजितदादांबरोबर 42-43च्या वर त्या ठिकाणी आमदार आहेत, 54पैकी 55पैकी सारखी परिस्थिती दोघांची या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये डोक्यांना महत्त्व आहे, मतांना महत्त्व आहे, आकड्याला महत्त्व आहे आणि ते आकडे, ती संख्या ही शिंदे गटाकडे आहे, ती संख्या अजितदादा गटाकडे आहे. त्यामुळे भविष्यात हा निकाल अजून पुढे राष्ट्रवादी गटाकडे म्हणजे अजितदादाकडे गटाकडून लागला तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नको.
आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येते.